अतिशय दीर्घ असणारा हा राजकीय संघर्षाचा प्रवास, लोकांच्या समस्या सोडवणारा हा पुढारी आज त्याच विश्वासानं, त्याच ताकदीनं प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये सर्वसाधारण महिला या आरक्षणावर त्यांच्या सौभाग्यवती सौ सीमाताई या उमेदवार म्हणून पुढे येत आहेत. त्यांच्या माध्यमातून या विकासाची कामं पुढे होत जाणार आहेत. तर सीमाताई, मला तुम्हाला विचारायला एक प्रश्न फार आवडेल की या संधीकडे तुम्ही कशा प्रकारे बघताय किंवा ही जबाबदारी आहे असं वाटतंय का?
जबाबदारी जबाबदारी तर आहे, पण ही जबाबदारी मी पुढे नेणार. जसे माझे मिस्टर माझ्या जेव्हा मी मिस्टरांच्या पाठीमागे होते तसे आता मिस्टर माझ्या पाठीमागे थांबतात आणि मी आता मी लीड.
क्या आता तुम्ही लीड करणार आहात. बरं, लीड करत असताना प्रभागासाठी नेमकं कशा प्रकारचं काम पुढे घ्यायचं, डोक्यात काही आहे, नियोजन आहे, विजन आहे, कुठल्या गोष्टींवर प्रकर्षाने फोकस करणार आहात?
हो, महिलांसाठी महिलांसाठी मी म्हणजे कामगार योजनेमध्ये काय असं किंवा त्यांना रोज हा रोजगारमध्ये काय असं असं काय महिलांचे भरपूर प्रॉब्लेम असतात, त्याच्यामध्ये त्यांना मी सहकार्य करू.
सरकारी योजना, अण्णांचा जो काही काम करण्याचा जो पॅटर्न आहे, त्याची काम करण्याची जी पद्धत आहे ती सगळी पुढे घेऊन जात असतानाच महिला असतील किंवा कुटुंब असेल किंवा महिलांची सुरक्षितता असेल, आरोग्य असेल, पाणी पुरवठा असेल, या सगळ्या गोष्टींवर प्रकर्षानं काम करू आणि हा वारसा पुढे घेऊन जाऊ हा विश्वास सीमाताई आपल्याला देत आहे. सीमाताई, आता या येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये तुम्हाला उमेदवारीची संधी मिळणार आहे, तुम्ही विजयी होऊ शकणार आहात, तुमच्या हाती या प्रभागाचं नेतृत्व येणार आहे. तर या प्रभागातल्या समस्या असतील किंवा ती सगळी कामं असतील, या संदर्भात तुमचं विजन काय?
महानगरपालिका येऊन बराच काळ गेलेला आहे. मग आता जो काळ पुढे येणार आहे त्याच्यात मी प्रभागातली कामे जी मागे राहिलेली आहे ना ती मी प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न करेन.
या दोनही कार्यकर्त्यांना किंवा या दाम्पत्याला मला या येणाऱ्या निवडणुकीसाठी शुभेच्छा देताना फार आनंद होतोय. का तर ही माणसं तळमळीने काम करणारी माणसं आहेत. ही माणसं सर्वसामान्यांच्या समस्याशी अगदी अंतःकरणातून जोडली गेलेली माणसं आहेत. या माणसांनी राजकारणातले सगळे चढउतार अनुभवलेले आहेत. या माणसांनी राजकारणातले सगळे चटके सहन केलेले आहेत. तरीही या माणसांची सर्वसामान्यांच्या विकासाची बांधिलकी कायम आहे. रॉयल मीडियाच्या सुज्ञ, सुशील आणि सुजाण प्रेक्षकांना आज आपल्या स्टुडिओमध्ये सुधीर अण्णा घुले आणि सौभाग्यवती सीमाताई घुले या दाम्पत्याचं आपण स्वागत केलं. त्यांचा एकूणच राजकीय प्रवास समजून घेतला, त्यांचा राजकीय संघर्ष समजून घेतला आणि त्यांचं भविष्यातलं राजकारण आणि विकास कारणातलं व्हिजन देखील समजून घेतलं. रॉयल मीडियाच्या प्रेक्षकांकडून आणि रॉयल मीडिया न्यूजच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि तुमच्या हातून सर्वोत्तम राष्ट्रकार्य घडो असा आम्ही तुम्हाला या देखील शुभेच्छा देतो.